उजनी धरणात 90% अधिक पाणीसाठा झालाय. उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सध्या उजनी धरणातून किती क्युसेक विसर्ग सुरू आहे, तसंच धरणात आवक किती येते, धरणात पाणीसाठा किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज रविवार संध्याकाळी 6 वाजण्याच्या आकडेवारीनुसार मुळशी धरणातून 30,218 क्युसेक इतका विसर्ग करण्यात आलाय, तर खडकवासला धरणातून 45,105 क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय. धरणात दौंड इथून मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या 98,674 क्युसेक इतका आहे. एकूण 112.78 TMC पाणीसाठा जमा झाला. यात उपयुक्त पाणीसाठा हा एकूण 50.2 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 91.50% आहे. तर दुसरीकडे वीर धरणातूनही विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. वीर धरणातून विसर्ग 63,173 क्युसेक इतका करण्यात आलाय. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 20,000 क्युसेकनं विसर्ग करण्यात आलाय.